लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल माझ्यासोबत अतिशय असंवेदनशील, अनुचित, वाईट प्रकार घडला. गेली अडीच वर्ष उपसरपंच अभिषेक पाटील हे मला वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत आलेले आहेत. पण काल त्यांनी विकृतीचा कळस मांडला. त्यांनी माझ्या पाठीमागे उभा राहून माझा आणि माझ्या मोबाईलचा चोरून चित्रीकरण केलेले आहे आणि यामध्ये त्यांच्या सांगण्यावरून काम करणारे ग्रामसेवक एकनाथ सूर्यवंशी हे देखील त्यामध्ये फुसून सामील झालेले आहेत. याबाबत मी माननीय सी ओ आणि एस पी ऑफिसला तक्रार दिलेली असून दोषी लोकांवरती कठोर कारवाई न झाल्यास मी पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हा परिषदच्या आवारात आत्मदहन करणार आहे आणि या महिला लोकप्रतिनिधीला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
सरपंच यांनी जे काय आरोप केलेले आहेत ते निराधार व मला अमान्य आहेत. खऱ्या अर्थानं रॅलीमध्ये जो काही घृणास्पद छायाचित्रणकरण केलं आहे असं त्यांचं जे मत आहे ते पूर्णपणे निरा निराधार आहे व मला अमान्य आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी लेखी मतानुसार जे काही निवेदन दिले त्या निवेदनामध्ये गावच्या विकास कामांना खीळ करणे किंवा विकास कामामध्ये अडथळा करणे अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मतमतांतरे व्यक्त केलेत. पण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी राजकीय आकसापोटी व द्वेषापोटी, कारण जनतेला दिलेल्या कार्यपूर्तीची पूर्तता न झाल्याने राजकीय देशापोटी आरोप वैफल्यग्रस्त मानसिकतेतून त्यांनी केलेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये आणि सभागृहामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वैचारिक व तात्विक मतभेद असतात, परंतु ग्रामपंचायतच्या बाहेर खऱ्या अर्थानं पदाधिकारी सोडून त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी बहिणीचं नातं आहे, पण अशा पद्धतीचं नातं असणारे सुद्धा व्यक्ती अशा पद्धतीचं कृत्य करते याचा आम्हाला खेद वाटतो आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व आरोप आम्ही या ठिकाणी फेटाळून लावतोय.